akluj च्या अकलाई मंदिराच्या प्रांगणातील ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहन. सालाबादप्रमाणे आज सकाळी श्री अकलाई देवीची महापूजा व महाआरती कुमारी स्वरूपराणी जयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच परंपरेनुसार श्री अकलाई मंदिराच्या प्रांगणातील ध्वजाचं ध्वजपूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सर्व सदस्य आणि गुरुबंधू उपस्थित होते. श्री अकलाई देवस्थानच्या वतीनं akluj आणि परिसरातील सर्व भाविकांना या गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यात आल्या. akluj येथील श्री अकलाई मंदीराच्या प्रांगणातील ध्वजाचं ध्वजपूजन आणि ध्वजारोहण कसं पार पडलं ते पाहूयात. Live Maharashtra Zone Newsसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
ते आपल्या मागच्या बाजूला नाही, शिडी पण आहे.